दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशे बाजारपेठेत मंगळवारी अज्ञात व्यक्तीनं पन्नास वर्षीय अमर मनोहर देशमाने याच्या डोक्यात लाकडी फळी मारून खून केल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दोडामार्ग पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतल्याची माहितीही समोर येते. ह्या खुनाची माहिती आवाडे गावचे पोलीस पाटील प्रकाश महादेव देसाई यांनी दिली. त्यानुसार अज्ञाताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर रेल्वे प्रशासनानं चांगलाच चाप लावलाय. विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवर प्रशासनानं कारवाई केली आहे. एप्रिल महिन्यात राबवण्यात आलेल्या तिकीट तपासणी मोहिमेत पंधरा हजार एकशे एकोणतीस प्रवाशांना दंड ठोठावलाय. यातून आतापर्यंत सर्वाधिक दंड वसूल झालाय. गेल्या काही महिन्यांपासून कोकण रेल्वे सातत्यानं तिकीट मोहीम तपासणी राबवते. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये पंधरा हजार एकशे एकोणतीस विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यात दोन कोटी एकोणसत्तर लाख पंच्याऐंशी हजार दोनशे छापन्न दंड वसूल करण्यात आलाय. कोकण रेल्वेनं कारवाई करून घेण्यात आलेला हा आतापर्यंतचा सर्वाधिक दंड आहे. कोकण रेल्वे प्रवाशांना गैरसोय टाळण्यासाठी योग्य आणि वैध तिकिटांसह प्रवास करण्याचं आवाहन करण्यात आलंय. सावंतवाडीत संध्याकाळच्या सुमारास दमदार पाऊस झाला. विजांच्या लखलखाटासह पावसानं झोडपून काढलं. सोसाट्याचा वाराही सुटला होता. सकाळी कडक ऊन आणि संध्याकाळी पाऊस असंच चित्र काही दिवसांपासून सिंधुदुर्गात पाहायला मिळत आहे. गेले काही दिवस मान्सूनपूर्व पाऊस सतत कोसळतोय. सायंकाळच्या सत्रात नेहमीच पावसाच्या सरी कोसळतायत. बुधवारी देखील शहरासह तालुक्यात विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झाला. ऐन आठवडा बाजारा दिवशीच पाऊस झाल्यानं खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची तारांबळ उडाली होती. पावसामुळे अनेक फिरत्या व्यापाऱ्यांच्या दुकानात पावसाचं पाणी शिरलंय. काही प्रमाणात मालाचं नुकसान झालंय. विजांच्या गडगडाटामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. शहरात पुन्हा एकदा रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला होता. वैभववाडीत अनोखं आंदोलन पाहायला मिळालं. नगरपंचायतीच्या निषेधार्थ व्यापारी, नगरसेवक, व्यापारी यांनी हे आंदोलन छेडलंय. गटाराच्या झालेल्या निकृष्ट कामामुळे संपूर्ण सांडपाणी रस्त्यावर आलंय. याचा नाहक त्रास प्रवाशांना, व्यापाऱ्यांना होत होता. लक्ष वेधूनही प्रशासनानं दखल न घेतल्यानं येथील नागरिकांनी आंदोलनाचा मार्ग पत्करला. या नागरिकांनी थेट याच सांडपाण्यात बसत निषेध नोंदवला. ही परिस्थिती अशीच राहिली तर रास्ता रोकोचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय.